नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. फलटणमध्ये आपत्कालीन परिस्थितीत मुख्याधिकारी रजेवर, माजी विरोधी पक्ष नेत्यांनी मुख्याधिकाऱ्यांच्या खुर्चीला घातला फुलांचा हार, प्रशासनाला केला निषेध. फलटणमध्ये आपत्कालीन परिस्थिती ओढवली असताना देखील नगरपालिकेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी हे रजा टाकून परस्पर निघून गेले आहेत. एकीकडे सामान्य जनतेचे हाल होत असताना नगरपालिका प्रशासन मात्र हातावर हात ठेवून बसले आहे, असा आरोप करत नगरपालिकेतील माजी विरोधी पक्षनेते अनुप शहा यांनी शुक्रवारी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास ज्येष्ठ नागरिकांसह नगरपालिका कार्यालयात जाऊन मुख्याधिकाऱ्यांच्या खुर्चीला फुलांचा हार घातला. एका वर्षात सरासरी होणारा पाऊस फलटण शहर आणि तालुक्यात मात्र 3 दिवसात झाला. लोकप्रतिनिधी आणि प्रशासन हे राजकीय भूमिका बाजूला ठेवून सर्वसामान्य जनतेच्या मदतीसाठी उतरले आहे. नगरपालिकेमध्ये प्रशासकीय राजवट असून मुख्याधिकारी हे प्रशासकीय प्रमुख आहेत. त्यांनी शहरवासियांच्या पुनर्वसनाकडे लक्ष न देता अथवा त्यांना कोणत्याही प्रकारची मदत करता येईल याकडे न पाहता थेट रजेवर जाणे कितपत योग्य आहे, असा सवाल करत अनुप शहा यांनी सर्वपक्षीय नेते मंडळींना मुख्याधिकाऱ्यांच्या विषयात एकत्रित यावे असे आवाहन केले. आज खुर्चीला फुलांचा हार घातला आहे, उद्या चपलांचा हार घालू, असा इशारा अनुप शहा यांनी प्रशासनाला दिला आहे.
शहराच्या हद्दीमध्ये अतिवृष्टीच्यामुळे घडलेल्या सगळ्या गोष्टींमुळे नागरिक बेहाल झालेले असताना नगर परिषदेचे मुख्याधिकारी व प्रशासक जे प्रथम आहेत हे टिंबटिंबला पाय लावून पळून गेलेत, जनतेला वाऱ्यावर सोडून. त्याचवेळी तालुक्याची परिस्थितीमध्ये प्रांताधिकारी, तहसीलदार अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करतायत. आमदार साहेब, खासदार साहेब, राजेगट जनतेच्या हितासाठी रस्त्यावर येऊन मदतीला उतरलेला आहे. या ठिकाणी राजकारण नाही, राजांनीही मदत केली, दादा गटानेही मदत केली, पण जर असा अधिकारी असेल पाठीत खंजीर खुपसणारा, हा जावलीच्या मोऱ्याची अवलाद आहे. जावलीच्या मोऱ्यांनी छत्रपतींच्या पाठीत खंजीर खुपसला, ह्या मोऱ्यांनी आमच्या फलटणच्या पाठीत खंजीर खुपसला आहे. ह्याचा बंदोबस्त करावाच लागेल. या प्रकरणात सर्व नेते मंडळींना विनंती आहे, राजकारण बाजूला ठेवा आणि ह्याला वटणीवर आणा. आपण जर आणत नसाल तर अनुप शहा लढणारा कार्यकर्ता आहे, तो जनतेसाठी लढणारच, तो कुठेही कच खाऊन माघार घेणार नाही. आज फुलांचा हार घातलाय, उद्या चपलाचा हार घालायला कमी करणार नाही.
नागरिकांना पाणी नाही, राहायची सोय नाही, जेवणाची व्यवस्था नाही आणि जिथं केली होती तिथं साधं हांतरायला टाकलेलं नाही, झाडलोट केलेली नाही, दारूच्या बाटल्या सुद्धा उचललेल्या नव्हत्या. अख्खं व्हिडिओ शूट आहे. केंद्रीय पथक किंवा राज्याचं पथक ज्यावेळेस येईल हे सगळं पुराव्यानिशी देणार आहे आणि दूध का दूध पाणी का पाणी करणारच आहे. या आपत्तीच्या काळात रजेवर जायची काय गरज आहे? असं काय घडलंय? माणसं मरतायत, तुम्ही पोराबाळात मजा करताय. और लाजा बाळगा.